सर्वांना नमस्कार. असं बघायला गेली तर सध्या तुम्ही मला या कॉलेजमध्ये एक असिस्टंट प्रोफेसर म्हणून ओळखता, पण त्याआधी माझी ओळख अशी की मी या कॉलेजची विद्यार्थिनी. या कॉलेजची विद्यार्थिनी असताना साहेबांसोबत जे काही आम्ही क्षण घालवले त्यामधला सर्वात महत्त्वाचा क्षण माझ्यासाठी असा की साहेब मला नेहमी म्हणायचे की हर्षदा, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि हे शिक्षण जो कोणी घेतो तो व्यक्ती गुरगुरल्याशिवाय राहत नाही. आमच्या बॅचमध्ये ज्यावेळेस आमची बॅच म्हणजे NSSची पहिली बॅच असं तुम्ही म्हणू शकता. NSSच्या पहिल्या बॅचमध्ये सगळं एनरोलमेंट करण्यासाठी महादेव सर आणि इंद्रपाल सर स्वतःहून लक्ष घालून करत होते, सर्व कामं केली. ज्यावेळेस आमच्या NSSचे PO, त्यावेळेस NSSचे PO advocate Vitthal Girekar sir हे होते आणि आताही तेच आहेत. त्यावेळेस एक सेमिनार अरेंज केला होता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम संदर्भात. त्या एक्झाम संदर्भात माहिती मिळवण्यासाठी मोठ्या साहेबांनी खास आमच्यासाठी ठाण्यावरून 2 ते 3 क्लासेसला इन्व्हाइट केलं होतं की प्लीज तुम्ही या आणि आमच्या कॉलेजमध्ये आमच्या मुलांसाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झामची स्टार्ट करा. त्यानंतर या कॉलेजमधून बऱ्याच मुलांनी कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये पार्टिसिपेट होण्याचं ध्येय सोबत घेतलं. तर साहेबांना मी जेव्हा कधी भेटायची, साहेब मला नेहमी सांगायचे की हर्षदा, कितीही काही झालं ना, शिक्षण घेत असताना किंवा यानंतर तू कोणत्याही पदावर जाशील, कुठेही काम करत असशील, त्यावेळेस फक्त एक गोष्ट व्यवस्थित लक्षात ठेव की नेहमी तुझं चारित्र्य, आपलं शील हे जपून राहायचं. जसं आपलं चारित्र्य हे एका काचेच्या भांड्यासारखं असतं, जर एकदा त्याला तडा गेला तर पुन्हा ते कधीच जोडू शकत नाही आणि जोडलं तरी त्यावर असणारे ते निशाण, त्या सगळ्या ज्या गोष्टी असतात त्या दिसून येतात. असं म्हणतात की जीवनात घडलेली गोष्ट पुन्हा पुन्हा आपल्याला मिळत नाही, पण या कॉलेजच्या प्रांगणात मला सगळ्या गोष्टी पुन्हा पुन्हा मिळाल्या. जसं शाळेत शिकत असताना आपल्या टीचर्सकडून स्वतः हाताला धरून कुठलीही गोष्ट नव्याने शिकणे असू दे किंवा मोठ्या साहेबांनी येऊन प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला सपोर्ट करणं, प्रत्येक गोष्ट शिकवणं. साहेब मला नेहमी म्हणायचे की लक्षात ठेवा, आम्हाला नेहमी सांगायचे की लक्षात ठेवा, लोकांनी तुमच्याकडे एक बोट दाखवण्यापेक्षा लोकांनी तुमच्याकडे 5 हातांनी, चारही बोटांनी तुम्हाला आमंत्रण केलं पाहिजे, असं तुमचं काम असलं पाहिजे. या शिक्षण नगरीत इथे शिक्षणासोबतच शिस्त, सचोटी आणि माणसं जोडण्याचं काम हे जे शिकायला मिळालं ते फक्त इथेच मिळालं. एक आठवण मला सांगावीशी वाटेल की ज्यावेळेस NSSमधून आमचं अवॉर्ड सेरेमनी चालू होती त्यावेळेस पंडित साहेब सर्वांना बुके, सर्टिफिकेट आणि ट्रॉफीज देत होते. त्यावेळेस पंडित साहेबांनी स्वतः त्यांच्या खिशाला असलेला पेन माझ्या हातात दिला आणि म्हणाले की या पेनाचा उपयोग तुला असाच करायचा की पुढे जाऊन काहीतरी चांगल्या गोष्टी या पेनाने तू लिहिशील. बस इतकंच. Thank you.